नमस्कार, आज आपण comedyukhane पाहणार आहोत. 1. साखरेचे पोते सुईने उसवले, टिंबाटिंबाने मला पावडर लावून फसवले. 2. नवरत्नांनी सजला अकबराचा दरबार, टिंबाटिंबा बाई लक्षात ठेवा अब की बार मोदी सरकार. 3. कपात कप बशीत बशी, टिंबाटिंबा माझी सोडून बाकी सर्व म्हशी. 4. पुढे जाते वासरू मागून येते गाय, टिंबाटिंबाला आवडते नेहमी दुधावरची साय. 5. पाच बोटातून होते कलेची निर्मिती, टिंबाटिंबाची व माझी जडली प्रीती. 6. नाही नाही म्हणता झाल्या भरपूर चुका, नाही नाही म्हणता झाल्या भरपूर चुका, आणि टिंबाटिंबांचे नाव घेतो द्या सगळ्याजणी एक एक मुका. 7. खोक्यात खोका टीव्हीचा खोका, टिंबाटिंबा माझी मांजर आणि मी तिचा बोका. 8. एक बाटली दोन ग्लास, एक बाटली दोन ग्लास, माझी बायको फर्स्ट क्लास. 9. महिलांची जीभ चालते दिवस रात्र वटवट, महिलांची जीभ चालते दिवस रात्र वटवट आणि टिंबाटिंबाची असते नेहमी कटकट. 10. नीलवर्ण आकाशातून पडती पावसाच्या सरी, टिंबाटिंबांचं नाव घेतो टिंबाटिंबांच्या काय. 11. आंब्यात आंबा आंबा हापूस आंबा, अन अन आमची टिंबाटिंबा आमची जगदंबा. 12. आजारी माणसाला देतात नारळाचं पाणी, टिंबाटिंबा दिसते बिना चष्म्याशिवाय कानी. 13. देवदासला वेडी करणारी होती पारू, टिंबाटिंबा तुझ्यासाठी सोडेन मी आजपासून दारू. 14. घरात आमच्या असतो खूप पसारा, टिंबाटिंबा आहे माझी कर्जत कसारा. 15. TV serial बघून बायका झाले आहेत पागल, टिंबाटिंबा तू नको बघूस नाहीतर तुला पण वेड लागल. 16. लग्नात उभे राहून कंबर खूप मोडली, टिंबाटिंबासाठी मी आजपासून दारू सोडली. 17. महिलांना गडबड करण्याची असते खूप हाऊस, टिंबाटिंबांचं नाव घेतो आमच्या लग्नात पडला पाऊस. 18. कामाला जाताना लावते नेहमी लायनर आणि टिंबाटिंबा माझी बायकोनी आहे खूप शायनर. 19. पुणेरी मिसळ लागते खूप चमचमीत, टिंबाटिंबा खाऊन खाऊन झाली आहे टमटमीत. 20. काम नाही येत होते नेहमी गडबड, काम नाही येत होते नेहमी बडबड गडबड, टिंबाटिंबा करते नुसती फुकटची बडबड. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.